अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
परिस्थिती 300 पासून 450.
काय जयसिंगराव, काय भाव मागतात?
साऊ
माल चला, साऊ माल आहे, साऊ हायब्रिड आहे. खाली केले का? पाहिले का? बरोबर. तू शेतकरी म्हणून तुमची काय अपेक्षा आहे?
बाजार वाढायला पाहिजे बाबा, बाकी काय, बाजार वाढ
शेतकऱ्यांना परवडलं पाहिजे.
परवडतच नाही.
तुमच्याकडे 100% बाजार भाव वाढणार तुम्हाला.
500 रुपये होणार.
किती क्रेट आहे?
500
500 प्लस होणार. त्यांचं टायमिंग ठेवा वेळेवर.
टायमिंग आहे ते योग्य.
आज सकाळी 5:30ला, 6ला.
योग्य टायमिंग.
त्यांचं म्हणणं योग्य टायमिंग.
8 वाजता पाहिजे पहिले.
8 वाजता पाहिजे.
लोकल माल नाही साहेब इथं, आता बाहेरचे माल आहे सगळे.
ज्यावेळेस माल येतो
पहाटे 3ला यायला निघावं लागतं.
अरे मग वेळ 6ची, 5ची.
आता माल कमी तसं आहे ना. आता ज्या वेळेस मार्केटला आवक असते त्यावेळेस लाईन कुठं जाती? ब्रिजच्या मागे लाईन जाते. त्यावेळेस ही लाईन तिकडे जाती. हे इथले माल 8 वाजता मार्केट चालू होत होतं, त्यावेळेस त्या गाड्या बाहेर थांबायच्या. उलट ज्यावेळेस आवक असते त्यावेळेस 6ला मार्केट चालू झालं पाहिजे. आता आवक नाही म्हणून हा भाग वेगळा आहे, पण ज्यावेळेस आवक असते त्यावेळेस कोणी एवढे लांब थांबणार नाही ना. बरं, पुढं गाडीवाल्यांना काही कामं असतात, शेतकऱ्यांची कामं असतात, माल वेळेत खाली झालं पाहिजे, पुढं तोडायला कॅरेट टाकायचे असतात, बऱ्याच अडचणी असतात. नुसतं असं हे थोडक्यात हे करून पाहून चालत नाही ना. अशा काही गोष्टी आहेत त्याच्या.
काय ऐकलं तुम्ही? काय तुम्हाला काय बदल वाटते?
बोलायची पण झाली.
काय किती झाडे?
175 जाळी आहे.
बाजार बोललं बोलल्याशिवाय काय करायचं आम्हाला?
आता आमची इच्छा आहे 500 रुपये जावा. तुम्ही बोला, मागून घ्या.
350 रुपये बघा, 351 रुपये लागल.
माल एक नंबर आहे.
आम्हाला चांगलं बाजार एक नंबर दिलेलं.
हो, एक नंबर बाजार भाव.
मार्केटच्या हिशोबाने बाजार एक नंबर.
खर्चाच्या मानाने बाजार भाव कमी असतो शेतकरी.
नाही परवडत नाही शेतकरी नाही.
अच्छा, पुढे तुम्हाला परवडत नाही.
आपल्याला नाही परवडत.
शेतकऱ्यांना नाही परवडत नाही.
काय चालूच राहते, आता चालूच राहणार आहे.
ते शिंगराव, किती क्रेट आहे?
175.
175 क्रेट शेट.
हो, 351 लावले त्याच्या.
सगळा एकसारखा माल आहे.
बाजार एकसारखेच आहे ना आपले, 351, त्याच्या पुढे बाजार गेलेच नाही. सर्व हाई बाजार.
चला, काढा मार्ग आता काय.
बाबा, गेले का गाड्या?
हा, गेली.
काय भाव गेले?
माहिती 3.25 रुपये दिले.
मी 350 योग्य मागितले.
नाही, योग्य माहिती, मी 3.25 रुपये दिले, 3.25.
त्याच्यावर नाहीच आहे बाजार.
बाजार दुसरा तोडा आहे आज.
बघा, सकाळी सकाळी कार्यकुशल व्यापारी आहेत, त्यांचं काम नेहमी चांगलं राहिलेलं आहे. पाहूया आज ते काय भाव टोमॅटो खरेदी करतायत. <clears throat> साहेब नमस्कार, काय टोमॅटोला बाजार भाव आज?
काही अर्धी पण नाही, माल कमी आहे.
बाजार भाव काय आहेत?
300, 325, 350 चालतील आज.
बरोबर. आणि साऊ?
सव्वा आहे 400 रुपयापर्यंत.
आता ही टोमॅटो एक नंबर माल आहे, काय भाव जाईल?
ते पाहुणे शेत.
ओ पाहुणे, बघा ते काय म्हणतात, पाहुणे पाहुणे.
काय करायचं?
योग्य बाजार भाव लावा. जरा मोठ्याने सांगा, पब्लिकला कळेल.
351 रुपये.
350 नी मागायची मागितली होती.
माझ्या आधी काय आली तर मला माहिती नाही, पण मी आता सांगतो. किती आहे सगळं? 175.
हॅलो, ते पप्पूला
अंदाज आहे, फक्त अंदाज घेऊन तिकडे पाठवायचे असते.
नाही का पप्पू थोरात?
नाही, माल चांगला आहे, नवीन भाग सुरू झालाय.
375.
काय सांगितलं फायनल?
351.
351, जयसिंगराव.
400 रुपये द्यायला सांगा ना तुम्ही, काय असं करता?
अहो, आता आम्ही काय तुमचे पाहुणे, ते म्हणले पाहुणे पाहुणे.
तुझे मित्र नाहीत का? असं काय?
आम्ही मित्रच आहे ना. आता मग चला, माझं म्हणणं आहे बाजारभाव वाढवा. त्यांनी थोडं पुढे यावं, तुम्ही थोडं मागे जावं.
शेतकऱ्यांना परवडलं पाहिजे ना.
सगळ्याचं गणित.
पण त्यांनी बाजारभाव तसा आज योग्य सांगितलाय. आजची एक नंबरची क्वालिटीची खरेदी जी आहे ना, 325, 350ची आहे. आता हा बाजारभाव तुमच्या मनाने कमी आहे, पण आता शेवटी त्यांना पुढे पण गिरायक भेटले पाहिजे ना. करा फायनल, चला.
बस.
61 रुपये करा जावा.
हा, त्यांना हे करावं ना.
जावा, 61 रुपये लावा.
बस गाडी जाऊ.
जयसिंगराव, काय भाव गेले?
तेव्हा 450.
ते 461 म्हणाले.
361.
सॉरी, 361.
म्हणले ते जायचं का नाही?
400 रुपये द्यावा असं माझं म्हणणं.
त्यांनी आता 361 नी सांगितले आता.
त्यांनी नाही, मला करा म्हणते.
अच्छा, तुम्हाला काय म्हणतात? हो, काय?
मला घ्यावं लागत, तसं काय अडचण नाही. 361 जाऊ, घ्या खाली करून. योगेशला घ्या खाली करून, नाही तर मला घ्या खाली करून.
बघा.
काय करायचं बघा लागत ते टाकते ना आपल्याला, काही काही मी टाकतो.
हो, लास्ट 375 लावा, चला. हो, 375 लावा, चला जाऊ.
वाट का काढायचं पण काढला 361चा.
आता हे आपले मग काही नाही की
300 300 झाले.
हो, आपण गावात.
हे जाऊ मी कसं. लय भारी आता मीच खाली गेलं 300 तर मलाच खाली गेलं. आपल्या मालाचं काय काय राहिलं काय?
पाहुणे पाहुणे, जाऊ द्या पाहुणे.
पाहुणे पाहुणे, एकमेकाचे मेवणे.
चला का?
त्यांना घेऊन टाका. जयसिंगराव, चला सकाळी सकाळी.
175 आहेत ना?
171 आहे आणि मीडियमचे 400.
जयसिंगराव, काय भाव गेले?
361.
चला, धन्यवाद. घोलप साहेब असा शेतकऱ्यांचा दुवा घ्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.